सांगली शारदानगर येथील जे शेतजमीन मालकाने गुंठेवारी करून प्लॉट पाडून विक्री करत असताना पाच छप्पन्न नंबरचा पडीक विहीर असलेला प्लॉट ओपन स्पेस म्हणून महानगरपालिकेकडे कब्जापट्टी देत असताना वर्ग केलेला आहे. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, शारदानगर येथील एका कुटुंबाने खोटी कागदपत्रे तयार करून महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, वकिलांना हाताशी धरून एकतर्फी निकाल करून घेतलेला आहे. वीस रुपयांच्या स्टॅम्पवर भाडेपट्टी करारावर स्पष्टपणे सदरची जागा धार्मिक स्थळ बांधकाम करण्यासाठी वीज कनेक्शन, पाणी कनेक्शन घेण्यासाठी मालकाचे हरकत नाही असे स्पष्टपणे भाडेपट्टी करारात नमूद केलेले आहे. असे असताना माजी आमदार नितीन शिंदे हे हिस हिंदू मुस्लिममध्ये दोष पसरवत आहेत. शारदानगर येथे एक कुटुंब त्या ठिकाणी घर बांधणार नाही, धार्मिक स्थळ बांधणार आहेत असा खोटा कांगावा केला. अशा पद्धतीने स्वयंघोषित नेत्यांनी आरोप केले आहेत. ते सर्व मुद्दे आज कागदपत्रे दाखवून खोडून काढले व खोटे आरोप करणाऱ्यांना खोटे पाडले. अप्पर जिल्हाधिकारी प्रांत यांनी दिलेला निकाल, धार्मिक स्थळ बांधण्याची मालकाशी झालेला भाडेपट्टीचा करार हे सर्व दाखवून खोटी कागदपत्रे तयार करून महापालिकेचा दीड कोटीचा भूखंड हडप करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या कुटुंबियावर गुन्हा दाखल करून अटक करावी, तसेच त्या समाजाच्या नेत्यांना यामध्ये सहआरोपी करावे. तसेच आजपर्यंत तिथे अनेक वर्षे घर बांधून राहणाऱ्या नागरिकांचे खरेदीपत्र झालेले नसून खुल्या भूखंडाचेच खरेदीपत्र कसे झाले आहे याची चौकशी करावी व त्यामध्ये त्या कुटुंबाला पाठीशी घालणाऱ्या स्वयंघोषित नेत्यांना सहआरोपी करावे. महापालिकेने ताबडतोब वरच्या कोर्टात जाऊन खालच्या कोर्टात दिलेल्या निर्णयावर स्थगिती मिळवून महापालिकेचा भूखंड वाचवावा. या भूखंडावर बेकायदेशीररित्या धार्मिक स्थळ कोणत्याही परिस्थितीत उभा करून देणार नाही. तेथील हिंदू नागरिकांचा त्याला विरोध आहे, असे यावेळी ना नगरसेवक राजेंद्र कुमार, रुपेश मोकाशी, प्रसाद रिसवडे, राम काळे, अनिरुद्ध कुंभार, गजानन माने, गणेश साळुंखे, प्रदीप निकम, सोमनाथ गोटखिंडे, संतोष पाटील, गणेश ठोंबरे, अंकुश पवार, तानाजी पवार आदी उपस्थित होते.
शारदानगर येथील भूखंड क्रमांक छप्पन हा मूळ मालकाने पडीक विहीर म्हणून त्या ठिकाणी ओपन पीस ठेवला होता. ती जागा गेल्या तीस वर्षापासून त्या ठिकाणी त्या ओपन पिचच्या पाठीमागं राहणारं नदाफ कुटुंबीय मशीद बांधण्यासाठी ती जागा बळकावण्याचा प्रयत्न करते. खोटी कागदपत्र तयार केलेली आहेत. त्या विरोधामध्ये तेथील हिंदू नागरिकांनी अप्पर तहसीलदारांच्याकडं, प्रांतांच्याकडं निकाल घेतले, परंतु मध्यंतरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, महापालिकेच्या वकिलांना हाताशी धरून एकतर्फी निकाल करून तो भूखंड बळकवायचा प्रयत्न केला. परंतु तिथल्या नागरिकांनी तो डाव उधळून लावला. त्या ठिकाणी मी गेलो होतो, कारण तो अंदाजे दीड कोटीचा भूखंड जशा पद्धतीनं मंगलमूर्ती कॉलनी, जशा पद्धतीनं पंचशील नगर या भागामध्ये ओपन पीसवर बेकायदेशीररित्या मशीद बांधायचा प्रयत्न होतोय, तशाच पद्धतीनं तो डाव आम्ही उधळून लावला होता. तशाच पद्धतीनं ह्या ओपन पीसवर सुद्धा मशीद बांधायचा त्यांचा प्रयत्न होता आणि तसा कागद माझ्याकडं आहे. या सांगलीतल्या काही तथाकथित स्वयंघोषित मुस्लिम नेत्यांनी का माझ्यावर आरोप केलेत की नितीन शिंदेने माफी मागावी. नितीन शिंदे तर माफी मागणारच नाही, त्या जागेवर मशीदच बांधणार म्हणून वीस रुपयाच्या स्टॅम्पवर केलेला स्टॅम्प आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांना दाखवलेला आहे. आणि मशीद बांधण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी तो स्टॅम्प केलेला आहे आणि त्यांनी कांगावा केला की नितीन शिंदे ना हिंदू मुस्लिम वातावरण निर्माण करायचं आहे. नितीन शिंदेना हिंदू मुस्लिम वातावरण करायचं नाही, नितीन शिंदेना महापालिकेच्या कोट्यावधी रुपयाचे भूखंड वाचवायचे आहेत. आणि म्हणून महापालिकेनं आमच्या ह्या मागणीचा विचार करून खालच्या कोर्टात जरी निकाल एकतर्फी त्यांनी करून घेतला असला तरी हायकोर्टामध्ये जाऊन या निर्णयाला स्थगिती मिळवून तो भूखंड महापालिकेच्याच मालकीचा राहायला पाहिजे. त्या ठिकाणी एखादं सर्व समाजांना उपयोगी येणारं सांस्कृतिक भवन, एखादं उद्यान काहीतरी त्या ठिकाणी व्हावं आणि हे सगळं गोष्ट डावलून त्या ठिकाणी जर मशिदीचा उभारायचा प्रयत्न केला तर आम्ही ताकदीनं त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरणारा इशारा मी या ठिकाणी देतो.
सांगली मिरज कुपवाड शहरामधील शारदानगर येथील ओपन स्पेस छप्पन नंबर प्लॉट ज्याचा वाद गेले काही दिवस चालू आहे. खरं तर हा भूखंड एकोणीसशे पंच्याण्णव साली काही व्यक्तींनी मशिदी वापरासाठीच हा मूळ मालकाकडून भाडेपट्टा करार म्हणून लिहून घेतलेला होता. दोन हजार एक साली जेव्हा गुंठेवारी कायदा आला तेव्हा गुंठेवारी नियमित नियमितीकरण होत असताना सदरच्या शारदानगरमधील लेआउटमध्ये छप्पन नंबर प्लॉट हा ओपन स्पेस म्हणून महापालिकेनं मूळ फाईल मंजूर केलेली आहे. दोन हजार दोन साली महापालिकेच्या ताब्यात असणारा भूखंड कब्जेपट्टीनुसार महापालिकेचं नाव लावलं जातं. मूळ मालकांनी सदर भूखंड हा महापालिकेला दोन हजार दोन साली आयुक्तांच्या सहीनं व मूळ मालकाच्या सहीनं हस्तांतरित केलेला आहे. महापालिकेचं नाव त्यावर दोन हजार एकोणीस साली लागलेलं आहे. असे असताना एकोणीसशे सत्त्याण्णवचा आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा खोटा स्टॅम्पच्या आधारे स्टॅम्प ड्युटी भरून त्यांनी भूखंड स्वतःच्या नावावर करण्यासाठी दोन हजार एकवीस साली तलाठी ऑफिसला अर्ज केला, तलाठीने ती नोंद घातली. त्यानंतर आम्ही त्याविरोधात अपिलात गेलो आणि अप्पर तहसीलदार तेव्हाच्या अर्चना पाटील मॅडम यांनी साईटवर येऊन प्रत्यक्षात पाहणी करून मूळ कागदपत्र बघितल्यानंतर त्यांनी महापालिकेच्या बाजूनं निकाल दिला आणि सदरची नोंद नामंजूर केली आणि महापालिकेची आहे तशी नोंद कायम ठेवली. आजही आजच्याही घडीला आत्ता त्या माल त्याचा मालक हा महापालिका आहे. त्यांनी कोर्टामधून जो निकाल आणलेला आहे तो एकतर्फी निकाल झालेला आहे. महापालिकेच्या वकिलांनी आणि अधिकाऱ्यांनी योग्य ते कागदपत्र सादर न केल्यामुळे सदरचा भूखंड हा त्यांच्या नावावर निकाल त्यांच्या बाजून झालेला आहे. पण निकालामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की महापालिकेकडून कोणतेही जबाब घेतले गेलेले नाहीत किंवा कोणतेही कागदपत्रे सादर केले न गेल्यामुळं हा त्यांच्या बाजून निकाल लागलेला आहे. त्याविरोधात आम्ही समस्त नागरिक आज आम्ही कोर्टात अपील करत आहोत. चार पाच दिवसामध्ये आम्हाला पुढच्या वेळेत त्याची स्टे ऑर्डर आम्हाला मिळेल. आणि अनेक विनंती अशी आहे की महापालिकेचा भूखंड आहे, कोट्यावधीचा भू भूखंड जो आहे तो महापालिका ताब्यातच राहावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.